आपण पाहताय JB TV news. बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
भिला पाटील व प्रवीण माळी हे गरिबांचे श्रावण बाळ, तीर्थयात्री महिलांचे आशीर्वाद स्वरूप गौरवोद्गार. शिंदखेडा शहरातील माळीवाडा, जनतानगर व सावतानगर परिसरातील नागरिकांसाठी आयोजित मोफत तीर्थयात्रा यशस्वीरित्या पूर्ण झाली असून या यात्रेच्या निमित्तानं माजी उपनगराध्यक्ष भिला पाटील व भाजपा जिल्हा चिटणीस प्रवीण माळी हे गरिबांचे श्रावण बाळ असल्याचा गौरवोद्गार तीर्थयात्री महिलांनी काढले. महाकाल उज्जैन, ओंकारेश्वर धाम व कुबेरेश्वर धाम सिहोर या पवित्र तीर्थक्षेत्रांना भेट देण्यासाठी आयोजित या मोफत तीर्थयात्रेचा एकूण 700 भाविकांनी लाभ घेतला. ही यात्रा धुळे जिल्हा पालकमंत्री तथा पणन व राजशिष्टाचार मंत्री महाराष्ट्र जयकुमार भाऊ रावल व माजी नगराध्यक्षा रजनीताई अनिल वानखडे आणि गटनेते रावसाहेब अनिल वानखेडे यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच माजी उपनगराध्यक्ष भिला पाटील आणि भाजपा जिल्हा चिटणीस प्रवीण राजाराम माळी यांच्या पुढाकारानं राबवण्यात आली होती. यात्रेचा शुभारंभ रजनीताई वानखेडे आणि रावसाहेब वानखेडे यांच्या हस्ते झाला. यात्रेला नागरिकांकडून उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. विशेषतः महिलांचा सहभाग लक्षणीय होता. या यात्रेचा समारोप दिनांक 17 ऑक्टोबर रोजी पाटण येथील श्री आशापुरी मंदिर परिसरात करण्यात आला. समारोप प्रसंगी तीर्थयात्रेहून परतलेल्या सर्व भाविकांचं स्वागत पणन व राजशिष्टाचार मंत्री जयकुमार भाऊ रावल यांचे प्रतिनिधी म्हणून SDS Girase, panchayat समितीचे माजी सभापती जिजाब बारव भाऊसाहेब तासे तसेच गटनेते रावसाहेब अनिल वानखेडे, भाजपा शहर अध्यक्ष संजय कुमार महाजन आदींनी गुलाबपुष्प देऊन केले. यावेळी भाविकांनी भावनिक उद्गार काढत सांगितले की आजच्या काळात आपल्या कुटुंबासह देवदर्शनासाठी जाणं कठीण झालंय, पण भिला पाटील व प्रवीण माळी यांनी परिसरातील 700 भाविकांना देवदर्शनाची संधी दिली, उत्तम जेवण निवास व्यवस्था करून दिली, त्यामुळे ते खरेच गरिबांचे श्रावण बाळ आहेत. यात्रेच्या प्रारंभी शुभेच्छा देणारे रावसाहेब अनिल वानखेडे यात्रेच्या समारोप प्रसंगीही स्वागतासाठी उभे होते. हे पाहून अनेक भाविकांच्या डोळ्यात आनंदाश्रू आले. या यात्रेसाठी अनमोल सहकार्य भागवताचार्य हरिभक्तपरायण प्रकाश महाराज जाधव, गोकुळ महाराज, सतीश महाराज, दीपक देशमुख महाराज, कपिल महाराज, रवींद्र महाराज तसेच श्रीराम मारुती मंदिर भजनी मंडळ, संत सावता व्यायामशाळा, ऋणमुक्तेश्वर महादेव मंदिर, चिंतामुक्तेश्वर महादेव मंदिर, गुरुमठ माळीवाडा तसेच क्रांतीसूर्य महात्मा फुले मित्र मंडळ, जनता माळीवाडा तसेच भक्त यांचं अनमोल सहकार्य लाभले. या सामाजिक व धार्मिक उपक्रमामुळे सिंदखेडा परिसरात श्रद्धा, आनंद व एकात्मतेचं वातावरण निर्माण झाले असून भिला पाटील व प्रवीण माळी यांच्या या उपक्रमाचं सर्वत्र कौतुक होत आहे. संपादक भूषण पवार.
कुठं कुठं फिरले तुम्ही?
आम्ही शिवला गेलो, मग इथं गेलो, उज्जैनला गेलो, ओंकारेश्वर, सगळी व्यवस्था केली.
हा, उज्जैन. अजून जेवण खावांची व्यवस्था कशी केली होती? कसं कोणी आयोजन केलं होतं हे?
हे
पहिला पाटील आणि पिंटू दादांनी.
पिंटू दादा या दोघे जण होते.
तुम्हाला लाभ मिळाला सगळ्या या तीर्थयात्रेचा?
सगळा लाभ मिळाला.
तुम्ही काय म्हणणार त्यांच्यासाठी, काय सांगणार आई तुम्ही?
काय सांगू, आमची कृपा आहे, आमच्या मनात जे आहे ते करू आम्ही त्यांच्यासाठी.
ओके.
हर हर आशापुरी माता की, आशापुरी माता की. बस झालं माझं. लहान तर मोठ्यापासून, लहान तर मोठ्यापासून रावसाहेबनी सगळ्यांना सोबत घेतलं. त्यांनी भरला त्र्यंबक आपला उज्जैनला आणि ओंकारेश्वरला आणि आपला शिवरला त्यांनी आपला मेला भरला, बरोबर. तर मी असं बोलू इच्छिते, फूल है गुलाब का, कली बहुत काम की, राव साहेब की जिंदगी बहुत बड़ी काम की.
मावशी, आपण हे नियोजन, हे तीर्थयात्रा कसं काय घडलं त्याविषयी सांगू शकता का?
हे बघा, सर्व आम्ही लहान मोठ्यापासून सगळ्याची जेवणाची व्यवस्था, टाइम आहे टाइम, सगळ्यांना झोपण्याची व्यवस्था, सगळ्यांना चहा पाण्याची व्यवस्था, कुठं काही कुणाला अडचण आलेली नाही. म्हणून देवांचे ते देव म्हणावे का काही म्हणावे, बरोबर. आमची सर्वांची यात्रा पूर्ण सफल झालेली आहे.
या तीर्थ हा
आम्ही सुखरूप इथं आलो, जसं गेलो तसं परत आलो. देवाची आमच्यावर कृपा, रावसाहेबांच्या आमच्यावर आशीर्वाद. अजून काय बोलायचं?
ही तीर्थयात्रा कोणी घडवून आणली तुम्हाला?
रावसाहेब भाऊसाहेबनी आणि.
इकडच्या दृष्टीने सर्व बांधवांना विनंती आहे की अशीच एकजूट राहा. फक्त आता 2 महिन्यांनी आपल्याला कायम एकजूट राहायचंय. आपला माईवाडा असो, सावतानगर असो, आपण असं माईवाडा म्हणतो, पण इथं इतके सर्व प्रकारच्या सर्व जातीचे लोक होते, पण असं कुठेच वाटलं नाही की कोणाच्याही वागण्यात किंवा कोणाच्याही याच्यामध्ये की हा वेगळा आहे का तो वेगळा आहे. सर्वजण सर्व एकत्रच राहिले आणि याच्याबद्दल ही सुद्धा एक फार मोठी अभिमानाची गोष्ट आहे आपल्या माईवाडा सावतानगरच्या.
सर, आपण प्रवीण दादा आणि भिला पाटील यांच्यासाठी आशीर्वाद स्वरूप काही दोन शब्द बोलू शकता?
नाही, त्या आशीर्वाद सारख्या तर आता एवढे 650 लोक आहेत, हे सर्व त्यांचा आशीर्वादच आहेत. आणि हे तर नाही, हे जे हे आताच नाही, हे फार पूर्वीपासूनच ते सर्वांचं प्रेम आहे त्यांच्यावरती, फार पूर्वीपासूनच त्यांना सर्वांना. आता तर ही गोष्ट तर आताचीच आहे, पण फार पूर्वीपासूनच सर्वांचं प्रेम त्यांच्यावरती आहेत. आणि त्यांच्याशिवाय माईवाड्यामध्ये कोणता कार्यक्रमच होत म्हणजे लग्नापासून, लग्न असो, कोणताही कार्यक्रम असो, अक्षरशः म्हणजे काही वाईट घटना घडली गावामध्ये तरी सर्वात पहिले ते हजर असतात तिथे शेवटपर्यंत. म्हणजे जो अग्नि डाल श्रद्धांजली होईल तोपर्यंत ते हजर असतात. त्याच्यामुळे तसा तो विषयच नाही.
नाही.
हो,
श्री शिवाय नमस्तुभ्यम. आज या शिंदखेडा नगरीसाठी उपस्थित असलेले सर्व भाविक जे दोन ज्योतिर्लिंग आणि श्री क्षेत्र सिहोर याची सुंदर अशी यात्रा करून या ठिकाणी उपस्थित झाले, याचं सर्व श्रेय आपल्या तालुक्यातले सर्वांचे लाडके आमदार व Dhule जिल्ह्याचे पालकमंत्री यांच्या माध्यमाने, यांच्या आशीर्वादाने आमच्या गावातले सर्वांचे लोकप्रिय आदरणीय गटनेते अनिलजी रावसाहेब, त्याचप्रमाणे आदरणीय भिला पाटील साहेब, त्याप्रमाणे आदरणीय प्रवीण दादा माळी या सर्वांच्या संयुक्त विद्यमानाने जवळजवळ शिंदखेड्यातले 600 ते 700 यात्रेकरू यात्रेसाठी जाऊन सुंदर असं प्रवास करून व्यवस्था, राहणं आणि दर्शन या तिघांची त्रिपुटी साधून या ठिकाणी परत पोहोचलेले आहे. कदाचित त्रेतायुगातल्या सत्ययुगातल्या श्रावणबाळाला आपण पाहिलं नाही, परंतु या गावासाठी श्रावणबाळाची भूमिका धारण करणारे हे ज्यांनी सर्वांच्या आईवडिलांना तीर्थयात्रा करून या ठिकाणी सुखरूप परत पाठवलं आणि सर्व यात्रेकरूंच्या माध्यमाने मी त्या सर्वांचं मनपूर्वक त्या ठिकाणी अभिवादन करतो, धन्यवाद देतो. असंच सर्व गावकऱ्यांवरती लक्ष राहू द्या. निश्चितच या निमित्ताने सांगू इच्छितो की हे सर्व गावकरी एवढ्याच खंबीरतेने आपल्या पाठीशी उभे राहतील आणि असंच गावाचं आपण त्या ठिकाणी उत्थान करण्यासाठी.
यांची खूप आम्हाला मदत केली. एकदम आनंदात आमचा प्रवास मदत खूप व्यवस्थित झाला. आमचे भिला पाटील, प्रवीण दादा आमची खूप सेवा केली. व्यवस्थित प्रवास करून आम्हाला परत आणलं. आज एवढे 700-800 लोकांची सर्व व्यवस्था ठेवली. आमच्या मुलांनी पण एवढं केलं नाही, त्याबद्दल आम्ही त्यांचे आभारी आहोत. एकदम व्यवस्थित पार पाडलं. दादाला माझा आशीर्वाद आहे.
रावसाहेबांनी आणि पिंटू दादांनी एकदम छान प्रकारे आमच्या जेव्हा सत्कार वगैरे सगळं इथं केलं आणि आम्ही आमच्या मंडळाकडून जर काही चुकलं असेल वाढताना किंवा स्वयंसेवक म्हणून आम्ही तिथं कार्यरत होतो, जर काही चुकलं असेल तर सेवेकरींना आमच्या करून मी माफी मागतो आणि सहकार्य एकदम खूप छान होतं पिंटू दादा त्यांचं. व्यवस्थापक म्हणजे पिंटू दादा, आपले रावसाहेब, पिंटू दादा, भिला पाटील यांनी सगळ्यांनी एकदम आम्हाला सुखरूप इथं आणलं, त्यांचे आभार.
आमदार आणि महाराष्ट्र राज्याचे कॅबिनेट मंत्री माननीय नामदार जयकुमार भाऊ रावल यांच्या नेतृत्वाखाली आणि या ठिकाणी शिंदखेडा नगरपालिकेचे गटनेते अनिल रावसाहेब आणि त्यांचे सर्व सहकारी यांनी मिळून असा विचार केला की आपण सर्व नागरिकांना जे जे इच्छुक आहेत अशा इच्छुक नागरिकांना कुठेतरी तीर्थयात्रेचे दर्शन घडवावं. आणि खरं म्हणजे अशा संत आणि त्या ठिकाणी अतिशय भक्तिमय अशा प्रकारचं हे वातावरण होतं आणि त्या माध्यमाने सर्वच आम्ही तीर्थगुरूंशी चर्चा केली. अतिशय त्या ठिकाणी ते समाधानी आहेत आणि त्यांनाही वाटतं की अशा प्रकारची यात्रेचं आयोजन पुन्हा पुन्हा व्हावं. आणि म्हणून मी खरं म्हणजे या ठिकाणी जे आयोजक आहेत यांचं, माननीय नामदार साहेबांचं या ठिकाणी खास करून आभार व्यक्त करेल की अशा प्रकारच्या योजना आणि अशा प्रकारचे तीर्थयात्रा नेहमीच अशा नागरिकांना घडत राहो अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि सर्व यात्रेकरूंना पुन्हा एकदा शुभेच्छा देतो आणि पुन्हा एकदा या सर्व कार्यकर्त्यांचा आभार मानतो.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या JBTV news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.